नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवर मोठे व्हिडिओ थोडे हळूहळू येत आहेत, लेट येत आहेत, त्याबद्दल खरंच सॉरी. पण जसजसा वेळ भेटेल तसतसं मी व्हिडिओ पोस्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ आहे दिवाळी झाल्यानंतर मी सासरी गेले. सासरी गेल्यानंतर आम्ही सगळे मिळून गेलो होतो माहूरगड निवासिनी श्री रेणुका मातेच्या दर्शनाला. भरपूर दिवसांनी असा योग आला होता, सगळ्यांना सुट्ट्या होत्या आणि वेळ सुद्धा होता, त्यामुळे भरपूर दिवसाची इच्छा होती जी देवीनं खरंच पूर्ण केली. आम्हाला बोलावून घेतलं, छान देवीचं दर्शन झालं, देवीचा अभिषेक केला. गाभाऱ्यात 15 ते 20 मिनिटं आम्ही बसलो. तर हा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सकाळी 4 ते 4:30 वाजता आम्ही निघालो, कारण आमच्या इथून माहूरगड 4.5 तासांवर आहे. 9:30ला आम्ही देवीच्या मंदिरात पोहोचलो. पायऱ्या चढत चढत आजूबाजूला बघत बघत मस्त वातावरण होतं. सगळेजण सोबत असल्यामुळे आणखी मजा येत होती. भरपूर अशा पायऱ्या माहूरगडाला आहेत. पहिल्यांदा गेलो श्री रेणुका मातेच्या दर्शनाला. आजूबाजूला भरपूर गर्दी होती, कारण दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळं बरीचशी गर्दी जमलेली होती. पण आम्ही सकाळी पोहोचल्यामुळं तेवढी गर्दी आम्हाला लागलेली नाही. पायऱ्या चढत चढत आजूबाजूचं वातावरण सुद्धा बघत होतो. पायऱ्या भरपूर होत्या, पण आमच्यासोबत या प्रकारे देवीचे गाणे म्हणणारे भजनी लोक होते, त्यामुळे भरपूर छान वाटत होतं. 1 ते 1.5 तास आम्हाला दर्शन करायला लागलं. माहूरगड निवासिनी श्री रेणुका मातेचं दर्शन करून आल्यानंतर थोडासा आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर गेलो श्री गुरु देवदत्त यांच्या डोंगरावर. तिथून खाली उतरताना भरपूर अशी छान छान दुकानं आहेत. तर मला गुरुवारचे जे आपले मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असतात, त्या गुरुवारला नारळाला लावण्यासाठी मुखवटा हवा होता, तो मी घेतला. भरपूर दिवसांनी शाळेच्या बाहेर मिळणारे या प्रकारचे बोरं मला इथं दिसले, ते मी खाल्ले आणि आम्ही निघालो श्री गुरु देवदत्त यांच्या डोंगरावर. तिन्ही डोंगर आहेत. एका डोंगरावर रेणुका माता, एका डोंगरावर श्री गुरु देवदत्त व एका डोंगरावर अनुसया माता आहे. देवदत्त यांच्या डोंगरावर गेलं, तिथं सुद्धा अगदी मंदिरात मनाला प्रसन्नता लाभली, खूप शांत वाटलं. इथे जागृत दत्त धुनी आहे. त्या होमकुंडामध्ये सतत असा खालून आपल्याला भस्म किंवा जी राख आहे ती निघालेली दिसते आणि जागृत देवस्थान इथं आहे. तिथलं दर्शन घेतल्यानंतर गेलो माता अनुसयेच्या दर्शनाला. इथं मात्र भरपूर पायऱ्या होत्या आणि दोन्हीकडच्या पायऱ्या चढून आम्ही थकून गेलो होतो, त्यामुळे हळूहळू जसजसं जमल तसं तसं वर जात होतं. इथलं सुद्धा बाहेरचं वातावरण दोन्हीकडे इतकं छान आहे ना की पायऱ्या चढताना आपल्याला बिलकुल बोर होत नाही. माता अनुसयेचं सुद्धा छान असं दर्शन घेतलं. आणि तुम्ही जर इथं येत असाल तर जरा जपून, कारण इथं भरपूर अशी माकडं आहेत. दोन्हीकडचं दर्शन घेतलं, छान मस्त मस्त फोटो काढले आणि परतीच्या प्रवासाला निघालो. चला भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.